बच्चू कडूंचं आजपासून अन्नत्याग आंदोलन आहे. किल्ले रायगडाच्या पायथ्याशी बच्चू कडू आंदोलन करणार आहेत. दिव्यांग शेतकऱ्यांच्या प्रश्नांसंदर्भात बच्चू कडू आक्रमक झालेत. कडू आजपासून 3 दिवस अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आता बच्चू कडू पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आजपासून पुढचे 3 दिवस बच्चू कडू हे अन्नत्याग आंदोलन करणार आहेत.
राज्याची राजधानी किल्ले रायगडाच्या पायथ्याशी अर्थातच पाचाड येथं बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात होणार आहे. त्याआधी बच्चू कडू यांचं आगमन या परिसरात झालेलं आहे आणि मोठ्या संख्येने त्यांच्यासोबत जो आहे ते दिव्यांग बांधव आहेत आणि त्यांचं स्वागत जो आहे तो ढोल आणि गजरांच्या तालात वाजवून केलं जात आहे. आपल्यासोबत स्वतः बच्चू कडू आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार. भाऊ, आज आपण अन्नत्याग आंदोलन करता, काय नेमकी मागणी आहेत आणि काय भावना आहे?
खरं तर दिव्यांगांचं मानधन वाढवून भेटलं पाहिजे. बाहेर राज्यामध्ये 3 ते 4 हजार आहे, आम्ही 1500 देतो आणि ते वेळेवर भेटत नाही. दुसरा, कर्जमाफीची घोषणा देवेंद्रजीनं केली होती आणि त्याची त्यांनी पूर्ण मला वाटतं ते त्यांच्या डोक्यातून निघालेला विषय आहे. काही काही इकडे बोलायचं, मतं घ्यायची कर्जमाफीच्या मुद्द्यावर शेतकऱ्यांकडून आणि दुसऱ्या इकडे त्या घोषणेचं आम्ही पार्टीच्या बाजूनं हटायचं शपथ घेऊन म्हटलं होतं देवेंद्रजींना आम्ही कर्जमाफी करणार आणि संपूर्ण कर्जमाफी करून शेतकऱ्यांना दिलासा देणार. काय झालं ते असं? या सगळ्या गोष्टीचं आठवण करून देण्यासाठी हे 3 दिवसाचं अन्नत्याग आंदोलन आहे. 23 तारखेला मात्र एक वेगळ्या आंदोलनाची घोषणा आम्ही करू.
पण सध्या जर महाराष्ट्राच्या बाबत बोलायचं झालं तर सध्या औरंगजेबची कबर आणि दिशा सालियान प्रकरण फार विरोधकाकडून आणि सत्ताधाऱ्याकडून त्यांचा विषय पुढे येते. कसं पाहता या सर्व विषयांना?
पहिली गोष्ट तर तुम्ही ते दाखवता भरपूर, तो एक दोष आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे का नागपूरच्या भागात दंगल होतं आणि गृहमंत्री त्या भागातले आमदार पण आहे, तिथले मुख्यमंत्री पण आहे. ही शर्माची गोष्ट नाही आहे. कुठे गेली तुमची यंत्रणा? तुम्ही जर किमान त्याची लाज वाटून शर्मिंदा म्हणून लोकांची माफी मागून 2 दिवस तर पदाहून बाहेर राहिले पाहिजे होता, नाही पूर्ण दिवस. याचं काहीच नाही. तुमचं प्रशासन बिलकुल बेशिस्त आहे. तुम्हीच असं म्हणताय का काहीतरी पहिले प्री प्लॅनिंग होतं, पण प्री प्लॅनिंगमध्ये तुमची यंत्रणा काय करत होती? या देशामध्ये 50 ते 60 हजार शेतकरी आणि युवक आत्महत्या करतात. मग हे औरंग्यापेक्षा काही कमी बदमाश आहे? त्यांची कबर कुठं खोदली पाहिजे? त्यांची काळाव आणि यांची खोदासाठी खरं तर प्रयत्न होणं गरजेचं आहे.
आपण पाहिला तर हे होते बच्चू कडू. आजपासून जे आहेत ते दिव्यांग आणि शेतकऱ्यांसाठी जे आहे ते अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. अजय नाडकर, Jai Maharashtra, रायगड.